नुकताच म्यानमारमध्ये सात पूर्णांक सात तीव्रतेचा मोठा भूकंप झाला आणि यात खूप नुकसान झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलं. अशा परिस्थितीत लोकांना मदत करण्यासाठी अनेक देश पुढे येत आहेत. पण यावेळेस सिंगापूरने मदतीसाठी जे पाऊल उचललं आहे ते खरंच खूप खास आणि क्रांतिकारी आहे. सिंगापूरने या भूकंपातील शोध आणि बचाव कार्यासाठी चक्क झुरळे पाठवली आहेत. तुम्हाला हे थोडं वेगळं वाटेल पण हे खरं आहे. ही जिवंत झुरळे असून त्यांना सायबॉर्ग झुरळे म्हणून ओळखलं जातं. आता हे सायबॉर्ग झुरळे नेमकी काय आहेत आणि ते कसं काम करतात, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. सायबॉर्ग झुरळे म्हणजे खरं तर जिवंत झुरळेच, पण त्यांना अत्याधुनिक सेन्सर्स आणि वायरलेस उपकरणं जोडलेली आहेत. हे उपकरण त्यांच्या शरीरावर अगदी लहान सर्किट बोर्ड आणि बॅटरीच्या मदतीने बसवलेले असतात. त्यामुळे ही झुरळे एका प्रकारे बायो रोबोट म्हणजेच जैविक रोबोट सारखी काम करतात. त्यांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवता येतं आणि त्यांच्यातील सेन्सरच्या मदतीनं ते आजूबाजूच्या परिसराची माहिती पाठवू शकतात. ही झुरळे नेमकी काय काम करतात तर आपण समजून घेऊया. या सायबॉर्ग झुरळांमध्ये खास सेन्सर बसवलेले असतात. हे सेन्सर्स ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांच्या शरीराची उष्णता किंवा त्यांनी सोडलेला कार्बन डायऑक्साईड वायू ओळखू शकतात. यासोबतच त्यांच्यामध्ये छोटे कॅमेरे सुद्धा बसवलेले असू शकतात, ज्यामुळे ते अडकलेल्या लोकांचे फोटो किंवा व्हिडिओ पाठवू शकतात. वायरलेस उपकरणांमुळे ही झुरळे शोध पथकाशी सतत संपर्क ठेवू शकतात आणि त्यांना ढिगाऱ्याखालची माहिती पुरवू शकतात. भूकंपानंतर अनेक इमारती कोसळतात आणि ढिगाऱ्याखाली अनेक लोक अडकून पडतात. अशा ठिकाणी माणसांना किंवा मोठ्या रोबोट्सला पोचायला खूप त्रास होतो, पण ही छोटी सायबॉर्ग झुरळे अगदी सहजपणे लहान मोठ्या भेगांमधून आणि अडथळ्यांमधून जाऊ शकतात. त्यामुळे ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांपर्यंत पोहोचणं आणि त्यांचा शोध घेणं खूप सोपं होतं. शोध पथकाला या झुरळांकडून मिळणाऱ्या माहितीमुळे नेमकी कोणती जागा खोदायची आहे याचा अंदाज येतो आणि त्यामुळे बचाव कार्य अधिक जलद आणि प्रभावी होऊ शकतं. सिंगापूरने उचललेलं हे पाऊल खरंच खूप महत्वाचं आहे. बायोटेक्नॉलॉजीचा वापर करून आपत्ती व्यवस्थापनात मदत करणं ही कल्पना भविष्यात खूप उपयोगी ठरू शकते. ही सायबॉर्ग झुरळे कमी खर्चात आणि कमी वेळेत जास्त माहिती मिळवून देऊ शकतात, ज्यामुळे अनेक लोकांचे प्राण वाचवता येऊ शकतात. त्यामुळे हे तंत्रज्ञान भविष्यातील आपत्ती व्यवस्थापनासाठी एक नवीन दिशा आणि आदर्श ठरवू शकतं, यात कोणतीही शंका नाही. या क्रांतिकारी शोधाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.